नमस्कार मैत्रिणींनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक ICDS योजना या अंतर्गत विविध पोषण योजनांवरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मध्यान्ह भोजन कार्यक्रम. मध्यान्ह भोजन कार्यक्रम या योजनेचं नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आलेले आहे. मध्यान्ह भोजन कार्यक्रम या योजनेचं नाव सप्टेंबर 2021मध्ये बदलण्यात आलेलं आहे. मध्यान्ह भोजन कार्यक्रम ही योजना डिटेलमध्ये आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की चेक करा. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे 2005. 2005मध्ये आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा सुरू करण्यात आला होता, तर दुसरा टप्पा 2011मध्ये सुरू करण्यात आला. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ मिशन ही संस्था डॅडॅशच्या अर्थसहाय्यावर चालते. राजमाता जिजाऊ मिशन ही एक तांत्रिक व सल्लागार स्वायत्त संस्था आहे व ही संस्था युनिसेफच्या अर्थसहाय्यावर चालते. युनिसेफचा फुल फॉर्म आहे United Nations International Children's Emergency Fund. युनिसेफचा जो फुल फॉर्म आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, परीक्षेला याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती योजना अनुसूचित क्षेत्रात गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या प्रमुख उद्देशासाठी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना. ही योजना 1 डिसेंबर 2015पासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली. या योजनेअंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील सर्व गरोदर मातांना गरोदरपणाच्या शेवटच्या तिमाहीत व स्तनदा माता यांना पहिल्या तिमाहीत एक वेळेसचा चौरस आहार देण्यात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, नुकताच ई गव्हर्नन्स राष्ट्रीय पुरस्कार हा पोषण ट्रॅकर ॲपला मिळाला आहे. हा ॲप कोणत्या योजनेदरम्यान सुरू करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रीय पोषण अभियान. ICDS अंतर्गत पोषण अभियानाची सुरुवात 2018पासून झालेली आहे. महिला व बालविकास मंत्रालयाला सुद्धा न्यूट्रिशन ट्रॅकर इनिशिएटिव्हसाठी मुंबईत ई गव्हर्नन्स 2024 गोल्ड अवॉर्ड मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात सर्वोत्तम कामगिरीसाठी कोणते राज्य प्रथम स्थानी होते? या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात सर्वोत्तम कामगिरीसाठी महाराष्ट्र हे प्रथम स्थानी होते. त्याच्यानंतर बिहार, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश व पाचव्या स्थानी आंध्र प्रदेश आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा.
सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 हा एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे 2022. 2022मध्ये सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 हा एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रम सुरू करण्यात आला. या योजनेमध्ये बालके, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला व स्तनदा माता यांच्यातील कुपोषणाच्या आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 या योजनेअंतर्गत गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना कोणत्या सेवा पुरविल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे जंतनाशक औषधे, आयर्नच्या गोळ्या व TTचे इंजेक्शन. सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 या योजनेअंतर्गत गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना जंतनाशक औषधे, आयर्नच्या गोळ्या व TTचे इंजेक्शन या सेवा पुरविल्या जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 या योजनेअंतर्गत बालकांना कोणत्या सेवा पुरविल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे आयर्न सिरप, जंतनाशक औषधे, लसीकरण, ORS solution, झिंकच्या गोळ्या व जीवनसत्व अ सिरप. ठीक आहे, आलं लक्षात? सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 या योजनेअंतर्गत बालकांना पाच प्रकारच्या सेवा पुरविल्या जातात. एक, आयर्न सिरप, दुसरं जंतनाशक औषधे, तिसरं लसीकरण, चौथं ORS व झिंकच्या गोळ्या व पाचवा जीवनसत्व अ सिरप. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन या योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे कुपोषण समस्या कमी करणे. महाराष्ट्र हे देशातील पहिले असे राज्य आहे की जेथे कुपोषणाशी लढण्याचे कार्य मिशनसारखे राबविले जाते. कुपोषण समस्या कमी करण्याच्या उद्देशाने या मिशन दरम्यान गर्भधारणेपासून पहिल्या 1000 दिवसांवरती लक्ष केंद्रित केले जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालके भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेचे लाभार्थी आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे 7 महिने ते 6 वर्षे वयोगटातील बालके. 7 महिने ते 6 वर्षे वयोगटातील बालके हे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेचे लाभार्थी आहेत. या योजनेचे उद्दिष्ट आहे अनुसूचित क्षेत्रात गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेणे, कमी वजनाची बालके जन्माला येण्याचे प्रमाण कमी करणे, कुपोषण निर्मूलन करणे, स्त्रियांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील बालकांना किती उष्मांकयुक्त आहार पुरविला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 500 कॅलरी. पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील बालकांना 500 कॅलरीयुक्त आहार पुरविला जातो.
बालकांच्या पोषण व आहारविषयक दर्जात सुधारणा करणे, बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हे पूरक पोषण आहार योजनेचे उद्दिष्ट आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पोषण अभियान. पोषण अभियान ही योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून कोरडा तांदूळ म्हणजेच THR ऐवजी शाळेतच शिजविलेले अन्न दिले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे 2002. वर्ष 2002 पासून मध्यान्ह भोजन योजनेत कोरडा तांदूळऐवजी शाळेतच शिजविलेले अन्न दिले जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे 2008. वर्ष 2008 पासून मध्यान्ह भोजन योजनेत सहावी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला. सुरुवातीला मध्यान्ह भोजन योजना ही फक्त पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी लिमिटेड होती. ठीक आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या इतर मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.